नगरपरिषद निवडणुकीत आज दुपारी प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मधील मतदान केंद्राबाहेर दोन गटांमध्ये बाचाबाची झाली. दुपारी साधारण 1:30च्या दरम्यान ही घटना घडली असून काही वेळ परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार मतदानासाठी आलेल्या दोन कार्यकर्त्यांमध्ये कोणत्यातरी विषयावरून वाद झाला. पाहता पाहता हा वाद इतका वाढला गेला आणि दोन्ही बाजूंचे समर्थक एकमेकांशी तणावपूर्ण स्वरूपात भिडले गेले. परिस्थिती गंभीर होत चालली हे लक्षात येताच पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप केला. परिसरातील गोंधळ वाढू नये म्हणून पोलिसांनी किरकोळ लाठीचार केला आणि गर्दी पांगली. घटनेनंतर पोलिसांनी दोन्ही गटांना दूर करून मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू राहील याची खबरदारी घेतली. सुदैवाने कोणतीही मोठी दुखापत झाल्याची माहिती समोर आली नाही. दरम्यान पोलिसांनी संबंधित व्यक्तींची चौकशी करून मतदान केंद्र परिसरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. नागरिकांना शांततेचे आवाहन करण्यात आले असून मतदान प्रक्रिया पूर्ववत सुरू आहे.